लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर nashik जिल्ह्यासह राज्यभरात प्रसिद्ध असलेली कांद्याची बाजारपेठ म्हणजे येवला कृषी उत्पन्न बाजार समिती. या बाजार समितीच्या सभापतीपदी माजी आमदार मारोतराव पवार यांच्या सून सविता बाळासाहेब पवार यांची संचालक मंडळातून बिनविरोध निवड करण्यात आली असून उपसभापतीपदी शेतकरी संघटनेच्या सक्रिय कार्यकर्त्या संध्या बापूराव पगारे यांची निवड करण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहामध्ये सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्यानंतर सभापती पदासाठी सविता बाळासाहेब पवार व उपसभापती पदासाठी संध्या बापूराव पगारे यांचे एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी कांतीलाल गायकवाड यांनी सभापती पदासाठी सविता पवार यांच्या नावाची घोषणा केली. ही घोषणा होताच पवार समर्थकांनी एकच जल्लोष केला. सदरची निवड मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार करण्यात आली असून याप्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, OSD Rajput, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिसन सोनवणे, युवा नेते संभाजी पवार, शिवसेना तालुका अध्यक्ष रतन बोरनारे, माजी सभापती किसनराव धनगे, माजी उपसभापती बापूराव गायकवाड, तालुका अध्यक्ष साहेबराव मढवई, जिल्हा परिषद सदस्य संजय बनकर, खरेदी विक्री संघाचे माजी चेअरमन जनार्दन खिल्लारे, अरुण बापू काळे तसेच संतू पाटील झांबरे, ज्येष्ठ नेते अरुण मामा थोरात, संचालक वसंत पवार, नवनाथ काळे, प्रवीण गायकवाड, अल्केश कासलीवाल, शरद लहरे, PK Kale, Deepak Jagtap, Bhausaheb Dhanwate, Santosh Khairnar तसेच नितीन गायकवाड आदींसह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव कैलास व्यापारे व संचालक उपस्थित होते.
आज इथं सगळे जमलेले, म्हणजे आता अण्णांनी सांगितलं लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचे सगळेच भाऊ इथं आलेले. मी आभार मानते आणि मला जे एक वर्षाचा चान्स दिलेला आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यांना, सगळ्या संचालक लोकांना आणि व्यापाऱ्यांना घेऊन मी माझं काम चांगलं करेन.
या ठिकाणी सर्वप्रथम भुजबळ साहेबांचे खूप खूप आभार. या ठिकाणी साहेबांनी मला अनपेक्षितपणे निवड केली त्याबद्दल मी साहेबांचे खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आमदार साहेब, अण्णा, संतू पाटील भाऊ, लोखंडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी माझ्यासाठी या निवडीची शिफारस करून मला या ठिकाणी न्याय दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे या तालुक्याचे माजी आमदार मारोतराव पवार साहेब, ज्येष्ठ नेते अंबादासजी बनकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी मेमध्ये जी निवडणूक झाली आणि सभापती किसनराव धनगे आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड हे झाल्यानंतर या तिन्ही नेत्यांनी असं ठरवलं की पाच सभापती आणि 5 उपसभापती आणि किसनराव धनगे यांचा अतिशय, बापूसाहेब गायकवाड ह्या दोन्ही सभापती उपसभापती या दोघांनी पण अतिशय चांगलं काम केलेलं आहे. या मार्केटला जवळजवळ डोंगरगाव उपबाजार समितीकडून 50 ते 60 लाख रुपयाचं उत्पन्न त्या ठिकाणी त्यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे. अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मी या दोन्ही सभापतींना, नवनिर्वाचित सभापती ज्यांची निवड झाली सविताताई पवार, त्याचप्रमाणे संध्याताई पगारे, या दोन्ही सभापतींना मी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी अतिशय चांगलं काम करावं, मार्केटची भरभराटी करावी, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.
पहिले निवड होताना मग 2023 साली एक वर्षाने प्रत्येकाने राजीनामा द्यायचा, त्याप्रमाणे मी आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड यांनी ठरल्याप्रमाणे नियमित वेळेत राजीनामे दिले. आमचा एक वर्षाचा कार्यकाळ सर्वांच्या, सर्व नेते मंडळींच्या, साहेबांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे व्यवस्थित कामकाज पार पडलं. हमाल व्यापारी व्यापारी यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. याही पुढील काळामध्ये आम्ही सर्व संचालक बोर्ड सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. चालू मागील वर्षामध्ये नवीन डोंगरगाव मार्केट असेल ते नवीन सुरू करण्याचा प्रयत्न केला. अंदरसुलला रोख पेमेंट वाटण्याची सुविधा केली. पाऊस चालू असताना निलावाला अडचणी येतात म्हणून येवला मार्केटमध्ये एका वेळेस 200 ट्रॅक्टरचा निलाव करता येईल असं मोठं भव्य शेड आपण मार्केटच्या इमारतीच्या दक्षिण बाजूला भव्य उभं काम चालू आहे. एक महिन्यात ते काम पूर्ण होऊन तेथे कांदाचा निलाव होण्याची प्रक्रिया सुरुवात होईल. अशा पद्धतीने भविष्यात नवीन जे जे कामं करण्याचे गरजेचं असेल ते ते कामं करण्याचं सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न करू.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.